भाईंदर पश्चिम येथील स्मशानभूमीत नव्याने बसवण्यात आलेली चिमणी बंद अवस्थेत असल्याचं समोर आलंय. परिणामी अंत्यविधी दरम्यान निघणारा धूर परिसरात पसरून प्रदूषण निर्माण होत असल्याची तक्रार नागरिक करू लागले. भाईंदर पश्चिम येथील आंबेडकर झोपडपट्टीजवळ महापालिकेची हिंदू स्मशानभूमी आहे. या परिसरात लोकसंख्या मोठी असल्यामुळे स्मशानभूमीचा वापरही अधिक प्रमाणात होतो. त्यामुळे प्रशासनाने कोट्यावधी रुपये खर्च करून येथे आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. येथे एकाच वेळी चार ठिकाणी अंत्यविधी करण्याची सोय असून यामधून निघणारा धूर अडवण्यासाठी आधुनिक पद्धतीची मोठी चिमणी उभारण्यात आली आहे. मात्र सद्यस्थितीत ही चिमणी बंद असल्याचं समोर आलंय. त्यामुळे अंत्यविधीच्या वेळी निघणारा धूर थेट परिसरात पसरतोय. या धुराचे प्रमाण इतके वाढले आहे की परिसरातील रहिवासी त्रस्त झालेत. वाढते प्रदूषण लक्षात घेता राज्य शासनाने महापालिकेला विविध उपाययोजना राबवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार प्रशासनाने काही उपाययोजना राबवल्या असल्या तरी त्याची नियमित देखभाल होत नसल्यामुळे प्रदूषणाची समस्या पुन्हा वाढत आहे, असा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जातोय. The police news bureau, Bhayandar.